शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाशी संलग्नित असलेल्या महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ या संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात आपले विद्यालय आपला स्वाभिमान हा स्तुत्य आणि प्रेरणादायी उपक्रम राबवणार असून सोलापूर जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख आणि प्रशासनाधिकारी विठ्ठल ढेपे यांच्या हस्ते आपले विद्यालय आपला स्वाभिमान या संकल्पपत्राचे अनावरण करण्यात आले. सदर संकल्पपत्राचे अनावरण करत असताना शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी तथा माध्यमिकचे उपशिक्षणाधिकारी विठ्ठल ढेपे म्हणाले की,
पाच लाखाचं आणि किमान अडीच हजार शाळातून गेल्या वर्षी झालंय, त्यापेक्षा दुप्पट व तिप्पट होऊ दे तुमचं.
गेल्या वर्षी झालेला.
आणि सरकारला सुद्धा, गव्हर्नमेंटला, शासनाला, राज्य शासन असू दे नाही तर केंद्र शासन, त्यांनाही सुद्धा हेच अभिप्रेत आहे. आणि जे आता सध्या जे चालू व्हायला लागले, योजना जे या लागलेले आहेत, ते मुलं कसं संस्कार होतील, आपला वारसा काय आहे, तेच आपण शिकवण्याचा धडपड ते आपल्या अभ्यासक्रमात आहे, सर्वात आहे. हे निश्चितच आपण जे संघटना तुम्ही सर्वांनी प्रयत्न करायचं जे चालू आहे, हे पहिल्यांदाच मी पाहतोय. माझ्याकडं आज जे तुम्ही हे माझ्या हस्ते अनावरण करायचं ठरवलंय, खरोखरच माझ्या शुभेच्छा आहेत. मी कुठेही शाळेवर किंवा मीटिंगमध्ये असेल किंवा कोणत्याही सहविचार सभेत असेल की आवर्जून तुमच्या ह्याच्या अभियानाचा मी उल्लेख करेन आणि तुमच्या कार्यास माझा नेहमीच शुभेच्छा आहेत. तुमचं कार्य आता पतसंस्थेचं कार्य असू दे, तिथंही एक नंबर काम आहे. आणि इतरही कोणत्या असं तुम्ही अकरा वेळेस तळपणा कोणत्याही प्रश्नामध्ये केला नाही, कधीच नाही. उलट अधिकाऱ्यांना तुम्ही सहकार्य करताय, कशा पद्धतीनं मार्ग काढायचा आहे काय नाही. मी अशी एकमेव अशी संघटना पाहिलेली आहे की तुम्ही प्रशासनाला सहकार्य करताय, त्याच्यातून मार्ग आपण मी तर तुमच्या
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.